कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून आता या ठिकाणी शिवसेना उबाठा पक्षाचे या ठिकाणी अ, सुनील नारकर साहेब यांनी यांचा फॉर्म दाखल केलेला आहे, आपला अर्ज उमेदवारी दाखल केलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, सुनीलजी नारकर, आपण या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर प्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मी आभार मानतो की त्यांनी मला कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. तसंच आज तुम्ही उमेदवारी अर्ज करताना सर्वच कार्यकर्ते असतील आणि आमच्यासोबत असणाऱ्यांचा जोश तुम्ही बघितला असाल, त्यामुळे आमचा जो उमेदवारी अर्ज सादर करताना ज्यावेळी आम्ही सगळे उत्साहाने येत होतो त्याचवेळी तुम्हाला या निवडणुकीचं उत्तर मला वाटतं कोळपे मतदारसंघातले भेटलं असेल. सर्वच आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज इथे दाखल केलेले आहे त्या त्या उमेदवारांचा उत्साह पाहता मला वाटतं या जनतेने आमचा विजय निश्चित केलेला आहे.
अ, या ठिकाणी आपण बघतो कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी ही निवडणूक लढवतो?
कोळपे मतदारसंघामध्ये प्रथम आमच्या भूम गावातील जो धरण आहे आणि ते धरण अजून पूर्णत्वास गेलेलं नाही आहे. त्याचप्रमाणे धरणालाच जे धरणामुळे जे कॅनल आपल्या गावागावात पाणी पोचवणार आहे ते कॅनलचं काम अजून अपूर्ण आहे. तर मला प्रथम ते पाणी प्रत्येक शेतकऱ्याकडे पोचलं पाहिजे त्यासाठी माझे प्रयत्न असतील. कारण बळीराजा जगला तर आपण जगू, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पाण्याची व्यवस्था करणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जे रस्ते में खड्डे आहेत ते रस्ते चांगले करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या बंद पडलेल्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळा सुरू करायच्या आहेत आणि ज्या शाळा सुरू आहेत तेथील शैक्षणिक व्यवस्था आणि तेथील शिक्षण हे सुदृढ शिक्षण करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या आपल्या आरोग्याच्या व्यवस्था असतील, प्रत्येक जे उपकेंद्र आहेत ते बऱ्याच ठिकाणी बंद पडलेले आहेत, ते सुरळीत व्यवस्थित करायचे आहेत. अशा अनेक माझ्या गरजू जनतेचे जे जीवन आहे ते मला सुख आणि समृद्ध करायचं आहे.
अ, साहेब, बघितलं आपण कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाकडून म्हणजे सत्ताधारी पक्षाकडून या ठिकाणी प्रमोद रावराणे हे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव समोर करते विरोधक म्हणून, तर आपण त्या दृष्टीने निवडणुकीकडे कसं पाहता?
नक्कीच तुम्ही बोलताय तसं प्रमोद रावराणे यांना उमेदवारी दिली आहे, तर त्यांना प्रथम माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रमोदजी हे आमच्या विभागातले नाही आहेत, त्यामुळे जनतेचा बघण्याचा दृष्टिकोन, कारण आमच्या नागरिकांना जर का जिल्हा परिषद सदस्याला भेटायचं असेल तर त्यासाठी शंभर ते दोनशे रुपये खर्च करून त्यांच्या वैभववाडी या निवासस्थानी यावं लागेल. परंतु सुनील नारकर हा असा व्यक्ती आहे की त्यांना माझ्या घराकडे यायला पैसे लागणार नाहीत, कारण सुनील नारकर स्वतः प्रत्येकाच्या घराघरात आहे. मला जर एखाद्याने गरज असल्यावर फोन केला तर मी कोणतीही वेळ आणि काळ न पाहता मी त्यांच्या घरात पोहोचत असतो. त्यामुळे जनतेने विचार केलेला आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला पाच तारीखला त्याचा मतदानातून तुम्हाला सगळी जनता दाखवून देईल आणि सात तारीखला आमचा विजय निश्चित झाल्यावर जे काय ते तुम्हाला कळेल.
अ, हे होते सुनीलजी नारकर साहेब की ज्यांनी सांगितलं की मी प्रत्येक माणसाच्या घराघरात पोचलेला असा उमेदवार आणि या मतदारसंघामध्ये आयात केलेला उमेदवार या ठिकाणी असल्यामुळे निश्चितच आपला विजय हा निश्चित आहे की एक स्थानिक उमेदवारच जनता येथील या ठिकाणी स्वीकारणार आहे. अ, के- संतोष पाटणकर, आपला सिंधुदुर्ग चॅनल, वैभव.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.